मित्रांनो, वासरू 34व्या गटामध्ये पळाले आज अमरापूरच्या मैदानात. चांगल्या रीतीने वासरू आज पळाले. बघूया किती मैदान ते झालेले आहेत. आणि मालक बोलले अजून पण पायऱ्याच्या अडचण येते, त्या चांगल्या चांगल्या पायऱ्यात पळालाय, फायनलला राहिलाय. कुठली कुठली मैदान झाली त्याची?
मैदान पळशीला दोन वेळा राहिला पण फायनलला.
हां.
अंगापूरमध्ये एक त्या दिवशी 3 नंबर झाला. पळशीला 3 नंबर झाला. सिद्धेश्वर किरोली 7 नंबर झाला. आणि अंगापुरात कडनं पळून 3 नंबर केला. पळशीत पण कडनं पळून 3 नंबरच केला फायनलला.
काय नाव ठेवलं त्याचं?
मुन्ना.
कुठल्या गावचं?
आरफळ, जय हनुमान ग्रुप आरफळ.
याच नावाने तुमची गाडी पळते?
हो, जय हनुमान ग्रुप आरफळ नावानं गाडी पळती.
आता कुठल्या खांदी त्याला शिकवलंय हो?
तो दोन्ही खांदी पळतो बाहेरून. दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
आता बाहेरून बरेच जण म्हणतात की बाहेरून जर बैल दोन्ही खांदी जर पाहणार असला तर बऱ्यापैकी पैरे पडून येतात, कसं काय येत नाही ते?
आता काय शेवटी आमचा छंद म्हणून आम्ही जोपासला ह्याला. आणि कसं आहे, जास्त मैदानात आमची ओळख नाही, त्याच्यामुळं जास्त कॉन्टॅक्ट नसल्यामुळं आमचा पायरा जरा अडचण येतात. आणि आता कसं आहे, जरा चर्चेत आले त्यामुळे पैरे समोर नाही येतात. पण कसं होतं, आपल्याला ह्याच्या लेवलचा बैल सापडला पाहिजे. आता जो त्या गतीनं पळतो त्या लेवलचा बैल घातला पाहिजे ना आपण. आता त्याचा हुरूप आहे, आता तो आदतच आहे अजून. आत्ताशी 15 महिन्याचा वासूर आहे, अजून दूध पित आहे ते घरी.
15 महिन्याचं वासरू आता बघितलं तर वाटण झाले ते.
त्याला हाईट भरपूर आहे आणि शरीर त्याचं बघायला गेलं तर आता कसं आहे, त्याच्या वयानुसार उंचीप्रमाणे त्याला शरीर हाय असं राहते. किती जरी खायला घातलं तरी असं राहतं. दूध असते त्याला 2 लिटर सकाळी, 1 लिटर एक टायमिंग. गुळ खातोय आठवड्याला 1 किलो गुळ खातो घरी.
आता किती दिवस झाले हा नाद करताय बैलगाडी क्षेत्राचा?
आम्ही आता 3 वर्ष झालं हा करतोय. आमच्या आजोबांपासून जरा ना बैल होते आमच्या घरी. आम्ही आत्ता जराशी वासरू घेतलं एक तुफान म्हणून, तो पण महाराष्ट्र केसरी झालाय. तो घरीच असतोय घरी आत्ता. आणि ह्याला आता आदत मैदान असल्यामुळे एकट्याला आणला ह्याला. आदतला झाला, ह्याला पळवतो जास्त करून आत्ता.
आता कशा पायऱ्याच्या अपेक्षा आहे तुम्हाला की बाबा ह्या टाईपचा पायरा भेटावा?
आम्ही आता भरपूर जणांना असं जे आपल्याला वाटतं की बाबा हा त्यांच्या बैलांना पुरवू शकतो अशा भरपूर जणांना फोन केलेत. त्यांनी पण सांगितले आपण करूयात नियोजन. आता बघूयात त्याच्या नशिबानं जर झाला पैरा तर चांगल्या पैरात पळू शकतो इथं.
काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असेल की त्याच्या पायण्यास? तुम्ही सांगितलं फायनल चांगलं चांगलं केलं ते.
पळण्याचं म्हणजे कसं आहे, तो खालूनच कुठल्याच गाडीला चिटकून घेत नाही. गाडी एकदा पाठीमागे ठेवली तर पाठीमागच ठेवतो. कैचीत जर आली ना गाडी तर गाडी पास होऊन देत नाही, कुठली पण मोठी गाडी असू द्यात त्याला. म्हणजे त्याला राग भरपूर आहे. पाठीमाग गाडी आली तर तेवढ्या जेवढ्या गतीनं पाठीमागची गाडी त्याच्या डबल स्पीडनं पळतो.
आत्ता आपण चार मैदानं पुसेगावचे बापू आहेत, राहुलपू सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव त्यांचा पक्षा, राहुल बापू जाधव पुसेगाव त्यांच्या पक्षाबरोबर चार मैदान आपण नियोजन केलं. बापूंनी पण मोठं मन करून आम्हाला एका मैदानात विसापूरच्या मैदानात वासरू पळताना बघितलं आणि बापूंनी आम्हाला मोठं मन करून चारही मैदानात आम्हाला पक्षा त्यांनी सांगितले ह्या मैदानात पळूयात, आपण पण त्या नियोजनात पळलो आणि चारही मैदान आपण फायनल राहिलो त्या बैलाबरोबर.
आता बापूंचा पक्षा म्हणलं तर नामांकित बैल आहे आणि स्पीडचा बैल आहे.
हा, पक्षाबरोबर त्या गतीनेच पळतो. आणि कसं चारही मैदान आम्ही पक्षाबरोबर पळायचं कारण एकच, बैलाचा पळ शहाणा आहे, त्याच्यामुळे वासरू पुढं भविष्यात चांगलं पळल. त्यासाठी आम्ही बापूंना सारखं आपण पोळ्या पोळ्या करून आम्ही चार मैदान आम्ही बापूंच्या बरोबर पळलो. बापूंनी पण मोठा मन दाखवून आम्हाला वासराची गोवत बघून वासराला आम्हाला चार वेळेस बैल दिला बापूंनी आणि चांगली गाडी आम्ही पळाली. चारही मैदान आम्ही फायनल राहिलो.
आता काय होत असतं माहिती आहे का, जेव्हा एखादा वासरा आपण घडवत असतो त्याचं भविष्य चांगलं व्हायसाठी आपल्याला काळजी घ्यायला लागते की बाबा एखाद्या स्पीडचा बैल टाकावा का नाही, का त्याच्या मापातला बैल टाकावा. जुनी बैलगाडा मालक असं म्हणतात की जास्त स्पीडचा बैल टाकाय नको आदत वासरासंग लवकर तुम्ही टाकला.
नाही, आम्ही त्याची कॅपॅसिटी असेल, तो जेवढा पळतोय तेवढाच कॅपॅसिटीचा बैल आणि शहाणा बैल असेल तरच घालतो, नाहीतर हा वासरू असं आहे, राग भरपूर आहे पण वासरू हळू आहे, त्याच्यामुळं त्याला जास्त खाली सुट्टीला ताप देणारा किंवा मध्ये रानात पळताना त्याला खिळवर वाढणारा, आत दाबणारा बैल चालतच नाही. त्याच्यामुळे आम्ही बघताना पैरा तसंच करतो आणि त्याला त्रास होऊ नये ह्या हिशोबाने आम्ही पैरे करत असतो आतापर्यंत, असं करतो.
आता बऱ्याच मुलाखती घेतल्यात आदत वासरांच्या, पैरे भेटत नाही ती, पण नाद वाढतच चाललाय किती जरी अडचणी आले तरी.
आता कसं आहे, शेवटी म्हणजे वासरू सांभाळायचंय तर त्याची कॅपॅसिटी आहे का तेवढी पळायची, ते बघून आपण पण निर्णय ठेवायला घेतला पाहिजे की बाबा हा आपण नाद करायचा नाही करायचा. त्या वासरानं जर पुढं आपल्याला भविष्य दिसत असलं, जाणकार माणसांचा अनुभव घेऊन तर आपण त्या क्षेत्र चालवावं. म्हणजे असं नाही की मी म्हणतोय म्हणून, पण कसं वासरू पळतंय तुमचं बैल किंवा किंवा बैल पळतोय, जर त्या बैलाकडनं तुम्हाला अपेक्षित तुम्हाला गुलाल आता मैदानात येतात सगळे गुलालासाठी येतात, त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असलं पुढं बाबा भविष्यात आपल्याला काहीतरी ह्याच्याकडून मिळेल ह्या हिशोबानं जर होत असेल तर तुम्ही नाद जोपासा. नाद जोपासत असताना तुम्ही आपल्या खिशाचा विचार करून जोपासा. वायदीचा प्रकार झालाय तुम्ही बघताय, आता आम्ही पण सरळ म्हणतो वायदी असलं तर आम्ही नाही म्हणतो, हा ठीक आहे भाडं तो भाडं असते, कोणाची बैल असतात ती काय फुकट नाही देत, बैलांना सांभाळणी जाते, काय असतं किंवा खोराक असतो, त्याचा खर्च असतो, वैरण असते, काय असतं, तुम्ही त्याला एक रुपया खर्च ना आटाने त्यांना मागून घ्या, आटाने देणारी माणसं आहेत, पण तुम्ही एक रुपया खर्च असून 5 रुपये मागितले तर हे क्षेत्र जास्त दिवस टिकायचं नाही असं मला तरी वाटतं. आता आम्ही ह्याला पळवलंय ना, आम्हाला नाही वाटत की आम्ही अजून ह्याला एवढं पैसे घालायला वायदी दिली किंवा काय केलंय. का तर आम्हाला त्याचा पळ, आम्ही घरच्याच बैलाबरोबर त्याला पळवलं. एकच पहिलंच मैदान आम्ही देगावला मैदानाला पळवलं. देगावमध्ये आमच्या घरचीच गाडी आणली, पायरा केला नाही, फक्त वायदीमुळे आम्ही पायरा केला नाही. तिथं घरची गाडी आणली. तो बैल पण महाराष्ट्र केसरी, पण तो असा आहे की वासरांच्या बरोबर सांभाळून पळतो बैल. जेवढा हे पळल तेवढा पळून देतो, अशा पद्धतीचा बैल आहे आपला घरचा. तर तिथं आपण गट चांगला काढला, टॉपचा गट होता. टॉपच्या गटात आपण गाडी गटपास झाली. सीमेला पण टॉपचा सीमे लागला आपल्याला. समीर भाई यांचा आत्ता माणिकराव जो पळतोय तो आणि ह्यांचा शार्दुल बाजीग्रुप ह्यांचा आहे ना, त्यांचा सम्राट, त्यांच्या सीमेला आपण पळालो. वासरांनी बैल त्याला आपला पुरला नाही, नंतर वासरांनी त्यांची गाडी म्हणजे असं जास्त फाईट दिली वासरांनी. त्यापासून आपण नावात आलो आणि आपल्याला बी समजलं आपलं वासरू काय पळतंय, त्या हिशोबाने आपल्याला मग पैरे येतात. मग आपण मग त्या आपल्याला वाटतंय तोच बैल घालतो, असं करतो.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस चांगल्या गाडीत गाडी आपली लागलेली असते, गटाला फाईट देत असते, त्यावेळेस कुठंतरी लक्ष असतं बैलगाडा मालकाचं की वासरू कुठला आदत पळतंय, पुढच्या मैदानात पैरे भेटतात. तर त्यांचे सहकार आहे, ती सहकाऱ्यांना बी विचारूया की आदत वासरू घेऊन येणे, नाद करणे आणि मोठा बैल घेऊन येणे काय फरक वाटतो? आदत वासरासोबत येण्यात, नाद करण्यात आणि मोठा नामांकित बैल त्यावर नाद करण्यात काय फरक वाटतो का?
आहे की फरक आहे. पहिल्यापासून आपण ह्या नादात असलो किंवा नसलो तरी पण वासराची चप्पल आणि घरी सांभाळलेलं वासरू आणि दुसऱ्याकडून घेतलेल्या मोठ्या बैलात फरकच आहे. आणि जे लहानपणापासून जोपासलेल्या वासरावर प्रेम आणि विकतच्या घेतलेल्या बैलावर प्रेम हे कमीच राहतं कधी पण.
बघा मित्रांनो, थोडक्यात शब्दात त्यांनी सांगितले, ती खरी गोष्ट सांगितली. ज्यावेळेस आपण एखादा वासरू घेत असतो, बच्चा सांभाळ करत असतो, त्याला लागलेलं असतो, वेगळंच नातं असतं मालकाचं आणि त्याचं एक घट्ट नातं. ते ज्यावेळेस घट्ट नातं होतं आणि ज्यावेळेस वासरू गट पास करत असतं त्यावेळेस बरेच मालक मला बोललेले आहेत की गट पास झाला तरी आम्हाला काय गरज नाही, त्यांना फायनलला राहावंच.
बरोबर आहे. आपल्या मनातलं त्यानं करून दाखवलं एवढ्यातच आपलं समाधान आहे. अजून याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे? आणि आपल्या अपेक्षापेक्षा त्यानं आत्ताच्या ह्या वयात त्यानं 15-16व्या महिन्यात त्यानं आपल्याला 4-5 गुलाल दिले, ह्यातच आपलं समाधान आहे. आणि अशीच अपेक्षा आपण त्याच्याकडून पण ठेवतो, आपण पण सहकार्य त्याला तेवढंच करतोय की त्यानंही आपल्याला मालकाला सगळ्यांना सहकार्यांना तेवढंच त्यानं सहकार्य करावं.
मित्रांनो, आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9665169008, Sumit Pawar, Arphal.
पुन्हा एकदा सांगा.
9665169008, सुमित पवार, आरफळ. जय हनुमान ग्रुप आरफळ या नावाने गाडी पळते आमची.
काय सांगचाल, आता मुलाखत बघितलं, पैरा येईल?
पैरे त्याला आता ते वासराच्या म्हणजे वासराला जास्त त्रास होऊ नये असला बैल जर समोरचा असला, त्या वासरू आपलं त्यांच्या पुढच्या बैलाला पुरत असलं तर आपण पैरं करतो. आणि कसं वासरातून पुढं भविष्य जास्त घडवायचे, त्याच्यामुळं आपण 8 ते 10 दिवसाच्या फडकाने पण पळवतो. महिन्यात तीनच मैदान खेळतो, तीन मैदान करतो, पण परफेक्ट नियोजन करून करतो. एखादं मैदान मार खातं, काय आपल्याला बोलता येतं, त्यांना बोलता येत नाही, ते काय 19-20 होतं तेवढं. त्याच्यामुळं आम्ही पण विचार करून पैरे करतो आणि विचार करून त्याच्या त्याच्या हेल्थनुसार आपण ते पैरे करून पळवतो त्याला.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना, त्यांचं वासरू पुढं नाव करेल आणि चांगल्या चांगल्या मैदानात गुलाल करेल. धन्यवाद.